वादी साहेब, आजच्या मीटिंगला मी आवर्जून उपस्थित होतो. माझा एक प्रश्न होता की आपण आता या बाजूला जे निलेश चव्हाणांचं दुकान आहे, ते गाळे बांधलेत मार्केट कमिटीने, ते गाळे बांधलेत, इकडं गाळे बांधलेत आणि वरती सगळा फ्लोअर जो आहे तो रिकामाच आहे. ती जागा गाळ्यांना गुंतलेली आहे. हा भूखंड गाळ्याला गुंतवला. आज जर फुल उत्पादक आहेत आपल्या भागात, फुल उत्पादक आहेत, द्राक्ष उत्पादक आहेत, यांच्यासाठी कोल्ड स्टोअर करायचे नारायणगावला, ट्रान्सपोर्ट वाढतोय. जर छोटं जे आपल्या फुल उत्पादक आहे त्यांना जर एक जिथं जुन्नर तालुक्यात जे तालुक्याची जागा आहे या तालुक्यात जिथं जे गाळे बांधले तिथं जर कोल्ड स्टोअर असतं तर शेतकऱ्यांना फायदा झाला असता. अभिनवला कोल्ड स्टोअर आहे. आज शेतकऱ्यांनी 10 रुपयाची फुलं ठेवली, 50 रुपयांनी विकली गेली. शेवंती ठेवली 50 रुपयाची, 150 रुपयांनी गेली. आज तिथं मर्यादा आहे लोकांना, कितीतरी लोकांना फुलं ठेवता आली नाही. जर मार्केट कमिटीने एवढ्या वर्षात जर कोल्ड स्टोअर उभारलं असतं तालुक्याच्या ठिकाणी तर शेतकऱ्यांना उपयोग झाला असता. आज निश्चित मार्केट कमिटी म्हणते का कोल्ड स्टोअर उभारणार, पण ते किती कालावधीत उभारणार आहे आणि किती टनाचं उभारणार आहे? कारण आपल्या जुन्नर तालुक्यात द्राक्ष बागायतदार मोठ्या प्रमाणात आहे. साधारण द्राक्ष 2000 टनापर्यंत द्राक्ष उत्पादित होतात. शेतकऱ्यांना नाशिकला जशी ठेवायला सुविधा आहे तशी इथं सुविधा नाही. जर शेतकऱ्यांना ती सुविधा भेटली, त्यामुळे कोल्ड स्टोअर उभारत असताना द्राक्ष बागायतदार, फुल उत्पादक या सगळ्यांचा विचार करून जर 2-3 हजार टनाचं कोल्ड स्टोअर उभं राहिलं मार्केट कमिटीचं तर तालुक्याला मोठा फायदा होईल.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.